आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. आजोबांच्या प्रचारार्थ नात सखीताई सावंत यांचा गावागावात झंझावात. लाडक्या बहिणी, महिला वर्ग, युवतींचा मिळतोय प्रचंड प्रतिसाद. मतदारसंघात सखीताई सावंत ठरतायत शिवसेनेच्या स्टार प्रचारक. भूम परंडा वाशी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी मतदारसंघात प्रचारात आघाडी घेतली असून आजोबा तानाजीराव सावंत यांच्या प्रचारासाठी त्यांच्या नात सखीताई धनंजय सावंत यांनीही प्रचारात उतरत गावभेट दौरे, सभांचा धडाका लावला आहे. सध्या तरी त्या या निवडणुकीतील शिवसेनेच्या स्टार प्रचारक ठरल्या असून त्यांच्या जनसंवाद दौऱ्याला जोरदार प्रतिसाद मिळत आहे. मतदारसंघात झालेली विकास कामे आणि विकासाचा अनुशेष कायमचा संपवण्यासाठी पुन्हा एकदा डॉक्टर तानाजीराव सावंत यांना विजयी करण्याचे आवाहन त्या मतदारांना करत आहेत. विशेष करून महिला वर्गात सखीताईंची चांगलीच भुरळ पडल्याचे दिसून येत आहे. त्यांच्या प्रचारसभा व गावभेट दौऱ्यांना महिलांसह युवती मोठ्या संख्येने गर्दी करत आहेत. जसजशी मतदानाची तारीख जवळ येऊ लागली आहे तसतसे मतदारसंघातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. सगळीकडे प्रचाराचा धुराळा उडालेला असताना प्रचारात प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी आघाडी घेतल्याचे दिसून येते आहे. त्यांच्या विरोधात तीन प्रमुख राजकीय पक्ष उभे ठाकले असतानाही झालेली विकास कामे, भविष्यातील विकास कामांचा मांडलेला रोडमॅप आणि मतदारसंघाला पुन्हा मिळणारे मंत्रिपद या मुद्द्यांवर प्राध्यापक डॉक्टर सावंत यांच्या बाजूने जनमत वळलेले आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, युवा नेते गिरीराज सावंत यांच्या गावभेट दौरे, घोंगडी बैठकांना जोरदार प्रतिसाद लाभत असतानाच आजोबांच्या प्रचारासाठी नात सखीताई सावंत यांनी देखील प्रचारात उतरत आघाडी घेतली आहे. सखीताईंच्या गावागावात सुरू असलेल्या जनसंवाद दौऱ्यादरम्यान महिला वर्ग, युवती या त्यांच्याभोवती गर्दी करत असून त्यांची भूमिका समजून घेत आहेत. लाडक्या बहिणींसाठी महायुती सरकार देत असलेली आर्थिक मदत, मतदारसंघातील सुटलेला पाण्याचा प्रश्न, महिलांच्या डोक्यावरील हंडे उतरवण्यात आलेले यश, मतदारसंघाचा झालेला विकास आणि पुढील काळात करायची विकास कामे याबाबत त्या मतदारांत जनजागृती करून आजोबा तानाजीराव सावंत यांच्यासाठी मते मागत आहेत. त्यांच्या या जनसंपर्क दौरे व सभांना लाडक्या बहिणींसह बाबांचा देखील उदंड प्रतिसाद लाभत असल्याचे दिसून येत आहे. दिनांक बारा रोजी सखीताई सावंत यांनी भूम तालुक्यातील डोकेवाडी, लांजेश्वर, आंद्रुड गावात जनसंवाद दौरा केला. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख अर्चनाताई दराडे, माजी तालुका अध्यक्ष कैलासवासी गणेश शेंडगे यांची कन्या सहिताई शेंडगे, प्रणिती दराडे व वेगवेगळ्या गावातील महिला, लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. डोकेवाडी येथे ग्रामपंचायत सदस्य सुरेश खैरे, दादासाहेब जालन, प्रशांत रोटे, गोरख साळुंके, संभाजी थोरात, सरपंच सुषमा थोरात, ग्रामपंचायत सदस्य अजित पवार, भाऊसाहेब खैरे, महाराज रघुनाथ आहेर, प्रसाद पवार, उद्धव डोके, विकास महाराज जालण, रोहिणी रोटे, सुनीता गोरख यांच्यासह महायुती व मित्र पक्षातील गाव व परिसरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक व लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून उपस्थितांचे आभार सुषमा भोसले यांनी मानले.
सावंत सावंत माझे आजोबा प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत हे विधानसभेसाठी उभा राहिलेले आहेत. त्यांनी केलेले का- विकास कार्य आपल्या सगळ्यांना पुढे घेऊन जाणार आहे. तर येणाऱ्या वीस तारखेला त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा, हीच विनंती.